IB7 news, आवाज नव्या युगाची.
बाबासाहेबांबद्दल अपमानास्पद भाषेचा वापर, शहरात तणाव. पुलगावमधील घटना. वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथील दीक्षा वाघमारे हिने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद भाषा लिहून तो तिच्या सोशल मीडियाचे इन्स्टाग्राम अकाउंटवर प्रसारित केल्याने शहरात सामाजिक तणाव निर्माण झाला. दीक्षा वाघमारे हरिराम नगर, पुलगाव येथील रहिवासी आहे. तिने "आम्ही नाही भेत तुझ्या आंबेडकरला, येऊ दे आला ना समोर तर त्याला चपलांचा हार घालायला कमी करणार नाही, जय श्रीराम" असा मजकूर टाकून प्रसारित केला. त्यामुळे आंबेडकरी जनतेत संताप उसळला आणि हजारोंच्या संख्येने पोलीस स्टेशनवर जमा झाले. दीक्षा हिला अटक करण्याची मागणी करत जोरदार निदर्शने केली. काल दुपारनंतर रात्री उशिरापर्यंत लोक जमा होते. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी लाठीचा धाक दाखवून जमाव पांगवला, पण जनता परतून जमा झाले. काही महिलांनी नगरपरिषद समोरच्या आंबेडकर पुतळ्यासमोर ठिय्या मांडला व दीक्षाला अटक होईस्तोवर उठणार नाही असे ठणकावले. भीम आर्मीचे विदर्भ प्रमुख अंकुश कोचे यांनी पुलगाव पोलिसांत दीक्षा वाघमारे हिच्या विरोधात तक्रार दाखल केली. यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक मजकूर टाकून धार्मिक तेढ निर्माण केला. या आरोपाखाली दीक्षा वाघमारे हिच्या विरोधात भादवी कलम 196, 299, 353(2) अन्वये गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक राहुल सोनवणे यांनी लगेच यंत्रणेला कामी लावले. दीक्षा वाघमारे नागपूरला कुठेतरी रोजगारासाठी येणे जाणे करते. ती नागपूरहून पुलगावला येताना वर्धा रेल्वे स्टेशनवर तिला अटक करून ताब्यात घेतल्याचे समजते. काही महिन्यांत येथील असामाजिक तत्व सलोख्याचे वातावरण खराब करत आहेत. त्यांना सत्तेचे अभय आहे असे बोलले जाते. शहरातील वातावरणावर नजर ठेवण्यासाठी दंगा नियंत्रण पथक, पोलीस दलात वाढ करण्यात आली आहे. किरण उपाध्ये, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Wardha.
आपल्याला कायदेशीर गुन्हा दाखल पाहिजे त्याच्यावर, तर आपण कायदेशीर त्याच्यावर गुन्हा दाखल करू, असं प्रकरण नाही करू.
ठीक आहे मग.
आहे की नाही? म्हणजे हे काय होणार, त्याच्यावर बी गुन्हे दाखल आपण करून मग आपल्यावर बी, मग त्याच्यात आपल्यात फरक नाही राहणार ना. यासाठी आपण नाही का जे कायदेशीर, जे कठोर सजा आहे, जे कायदा लागेल ते आपण त्याच्यावर दाखल करू. आम्ही पण तिथं पुस्तक काढून म्हणजे त्याच्यावर लिहित आहे, असं नाही की आपल्या मताने काही टाकत आहे. जे जे कायदा लागणार, जे जे धारा लागणार, ते त्या धारा आपण त्याच्यावर लावू. जोपर्यंत धारा नाही लागेल लागेल तुम्ही इथंच थांबा, जोपर्यंत आपल्या हातात एफआयआर नाही भेटणार. एफआयआर भेटल्यावर लागेल तर मग आपण सगळ्याला दाखवणार.
ठीक आहे.
ठीक आहे, पण फालतू काही करू नका.
नाही करत.
ठीक आहे.
एका साईडला बसा.
ठीक आहे.
ठीक आहे.